नाही. मी तुम्हाला काल म्हटलं होतं, ज्यांनी ज्यांनी खरंच ह्या शिवकथा अनुभवलेली आहे, ज्यांना खरंच आपला याच्यामध्ये परिवर्तन झाल्यासारखं वाटतंय, त्यांनी चिठ्ठ्या जमा करा. ती साक्ष आपण शिवपुराणाला दिली म्हणजे देवाला दिल्यासारखं आहे. त्यासाठी दोन चिठ्ठ्या माझ्या जवळ आल्या. दोन साक्ष शिवपुराणासाठी आलेली आहे. एक कमल फुलचंद फड आणि दैवशाला माणिक फड. ते म्हणतात, महाराज आधी भक्तीविषयी आम्हाला तेवढी ओढ नव्हती, पण ज्यावेळेस आम्ही या मंडपामध्ये पाऊल टाकलो, त्या देवाला अनुभवलं, त्याचं दर्शन घेतलं, काल शिव पार्वतीचा विवाह सुद्धा होत असताना आम्हाला असं वाटलं खरंच शिव आणि पार्वती आमच्या समोर आलेली. जे जे कालची कथा सांगितली, जसं महादेवी समर्पित भाव करते तसाच समर्पित भाव असावा. आजपर्यंत जे झाल्या चुका महाराज इथून पुढे आम्ही तशा होऊ देणार नाहीत आणि आम्ही इथून पुढे आमचा वेळ सदैव देवासाठी देणार आहात आणि मुखातून देवाचं नाव घेत राहणार आहात. पहिल्यापेक्षा जर भक्तीमध्ये एवढी अजून जर वाढ होत असेल या शिवपुराणानं, तर ही चांगली गोष्ट आहे. आणि तुम्हाला खरंच सांगू का, महिला मंडळच आहे ही आपल्या परिवाराला, आपल्या लेकरांना, आपल्या नवऱ्यांना, या समाजाला सुधरवू शकते. आणि हे लई महत्वाची गोष्ट आहे. तिच्या मनात असन, पहिल्या दिवशी किती कमी महिला मंडळ होती, एवढी वाढली म्हणजे हिने एकमेकाला सांगितलंच ना, म्हणे लई भारी कथा आहे, चल ऐकूया. इकडले तिकडले गोळा केले, सगळ्याला घेऊन आल्या. हे महत्वाचं आहे. विनोदात्मक भाग सांगू का, काल परवा जानेवारीमध्ये मकर संक्रांत होऊन गेली आणि मकर संक्रांत ही बायाचं सगळ्यात लाडका सण असते. त्या दिवशी नवीन साड्या घेतल्या जातात. मी कीर्तनाला निघालो आणि आमच्या गावातली एक बाई आली, म्हणे महाराज संक्रांत आहे आज, तुमचं दर्शन झालं, म्हणे बरं झालं.
आमचे मालक तुम्हाला थोडं बोलू लागले, तुमच्याकडे काम होतं म्हणे. मी म्हणलं, मालकाला पाठवून द्या, मी घरीच आहे. मालक आला घरी, म्हणे महाराज तेवढं काही विशेष काम नव्हतं म्हणून, सध्या शेतातले इकडले तिकडले कामं होते, त्या कामामुळे जवळ काही एक रुपया राहिला नाही आणि तुमचे काही कामं बंद पडत नाहीत म्हणे, सारखे चालू असतात. म्हणलं मग काही नाही, संक्रांत राय बायकोला साडी घ्यावं म्हणून लागतो. म्हणलं मग काय झालं? काही नाही म्हणे, 2-4 हजार रुपये दिले तर बरं होईल. आता खिशातून रुपये सुटेना आणि त्याला नाही म्हणता येईल. मी म्हणलं साडी घ्यायची म्हणून पैसे. हो म्हणे महाराज, अहो 2 दिवस अन्न खाऊ दिलं नाही माझ्या बायकोनं, काय सांगावं तुम्हाला. मी म्हणलं मी त्या बायकोला गप करू का? हो म्हणे महाराज, जमल तसं करा गडे भाऊ. मग एक काम कर, तो चौकामध्ये जा, त्या चौकामध्ये बस आणि फक्त बायकोला फोन करून सांग की महाराज संक्रांतीविषयी काहीतरी बोलू लागले होते, त्याचं जाऊन ये. सांगितलं. ती बाई आली, म्हणे महाराज संक्रांतीचं काय? म्हणलं संक्रांतीचं ते नवऱ्याला तुम्ही साडी वगैरे आणायला पाठवल्या का? हो म्हणे. अहो कशाला पाठवल्या म्हणले. म्हणजे काय झालं महाराज? अहो म्हणलं संक्रांत जी आहे ती संक्रांत जुन्या साडीवर आली आहे. मग महाराज म्हणलं का आता संक्रांत जर जुनी साडी घालत असेल तर तुम्हाला जुनी घालावं लागते. माय महाराज कोणाचं तोंड बघितलं की हो वर्षभर साडी घ्याय नाही, आज गेलो होता नाही. लगेच म्हणजे आमच्या मालकाला पटकन फोन करा महाराज. केला फोन. म्हणे मालक कुठं आहो तुम्ही? म्हणे काही नाही, आलो तालुक्याच्या ठिकाणी आलो. अहो कशाला गेल्या? म्हणे या वापस. काय झालं? आणतो की साडी? अरे अजिबात आणू नका. अगं आणतोय, आणायचंच नाही म्हणे. का? म्हणजे महाराजांना सांगितलंय की संक्रांत जुन्या साडीवर आली आहे, नवं वस्त्र काहीच आणायचं ना. खाली मान पडली आणि तसंच घेऊ लागली अशी. बिचारीला दुःख झालं ना. जाता जाता रस्त्यात भागवत बाई भेटली, तुमच्या गावातली नाही आमच्या गावातली. मग आमच्या तिकडे गेला मग तुमचे सांगतो. सांगितलं म्हणे काय सांगाव मा, आजचा दिवसच चांगला नाही. ते म्हणे न चांगलं राय काय झालं म्हणून, संक्रांतीचा सण आहे, सगळं चांगलं आहे ना, चांगलं नाही करून. अगं महाराज म्हणले, काय म्हणले महाराज? महाराज म्हणले संक्रांत जुन्या साडीवर आली आणि तिला नवी साडी घातलेलं सण होईना. मग मग काय आहे जुनी साडी. सगळ्या गलीनं घोळ माहिती झाली, गलीनं होत होत गावानं झाली. माझा कार्यक्रम झाला असा मस्त दुपारचा. आणि जाता जाता आपण आपल्या बायकोला साडी घेऊन जाऊ मस्तपैकी इथं आंबेजोगाईला साडी घेतली, निघालो गावाकडे. घरी गेल्या गेल्या बायकोनं आधी बॅग बघितली, साडी दिसली. म्हणे अहो एवढे कीर्तन करता कथा करता तरी तुम्हाला अक्कल आली नाही. म्हणलं काय झालं? अहो म्हणे तुम्हाला माहित आहे काय? म्हणलं नाही बा, काय झालं? अहो संक्रांत जुन्या साडीवर आली आहे, तुम्हाला माहित नाही.
एक गोष्ट क्षणामध्ये लांब जाऊ शकते, पसरू शकते आणि तीच उत्तम प्रकारे जर कार्य केलं असेल तर तुम्ही केलं की या शिवकथेचा महिमा पूर्ण गावभर नाही तर गावाच्या पंचक्रोशीमध्ये पसरवलाय. धन्यवाद. या शिवकथेनं तुमच्या जीवनाचं कल्याण व्हावं. तुमच्या जीवनात कोणत्याच प्रकारचे संकट येऊ नये. जे जे कामं तुमचे अडलेले ते कामे होत. भगवंताचं वास्तव्य असते. सप्ताह म्हणजे सगळ्यात मोठा सण आहे बरं का. हे 7 दिवस भगवंताचं वास्तव्य असते. त्या कथेमध्ये त्या भगवंताची उपस्थिती असते. आणि या महाशिवरात्रीच्या निमित्तानं चालत असणारा हा नामयज्ञ सोहळा, याच्यात भगवंताची उपस्थिती आहे. सुंदर असं नियोजन आपण गाववाल्यांना काल केलं. खूप मोठं मोठं पुण्य तुम्ही काल कमवलं. आणि हा प्रेरणादायक कार्यक्रम हा प्रत्येक पंचक्रोशीतल्या लोकांनी अनुभवावा. भागवत कथा असेल, शिवकथा असेल, जे गावातले काहींचे लग्न आहेत, काही गोरगरीब लोक आहेत, हे सर्वजण यांच्याशी संवाद साधायचा. काही सोयरीक वगैरे जमले असेल तरी हे मोठं पुण्याचं काम तुम्ही करायचं, वाटून घ्यायचं. मनापासून सर्व सप्ताह कमिटीला तुम्हाला सगळ्याला मनापासून धन्यवाद, गाववाल्याला धन्यवाद. एवढा सुंदर नियोजन असणारा कार्यक्रम तुम्ही केला. जे मी स्टेटसला ठेवल्याच्या नंतर 10 ते 15 लोकांचे मला फोन आले होते, महाराज कोणतं गाव आहे, एवढा सुंदर कार्यक्रम झाला, चांगली गोष्ट आहे. ते लोक खूप पुण्यवान दिसत आहेत. असा जर कार्यक्रम आम्हाला करायचा म्हणलं तर 10-10, 15-15 लाख रुपये घालावं लागतात. गाववाल्यानं करून दिला म्हणजे किती पुण्यवान, किती चांगले असतील ते गाववाले, हे तुम्ही दाखवून दिलात. काल शिव पार्वतीचा विवाह झाला. आज कथेचा लास्ट आणि शेवटचा दिवस. आपण पाहिले आजचा दिवस एवढा महापर्वणीचा आहे, महाशिवरात्रीचा दिवस आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव पार्वतीचं लग्न लागलेलं नाही, अष्टमीला लग्न लागलेलं आहे चैत्र महिन्यात. ही महाशिवरात्र म्हणजे भगवान श्री विष्णू आणि भगवान श्री ब्रह्मदेव यांच्यासाठी जी निर्गुण निराकाराचा जो लिंग स्थापित केला आणि ह्याची पूजा करा म्हणून भगवंतानं सांगितलं. जो ब्रह्मांडामध्ये ध्वनी घुमला तो दिवस म्हणजे हे महाशिवरात्र आहे. सृष्टी निर्माण होण्याच्या आधीपासूनची ही महाशिवरात्र असते. खूप मोठी पर्वणी.
ज्याच्या हातून न कळत जरी घडली तरी पुण्य मिळते. एका वर्षामध्ये 12 शिवरात्री असतात. एकच महाशिवरात्रीचा जर उपवास धरला तर 11 शिवरात्री धरल्यासारखं आहे. म्हणून महाशिवरात्र धरायची. महाशिवरात्रीचं वैज्ञानिक कारण जर बघायला गेलं तर या दिवशी मन विचलित होत नाही, मन स्थिर राहते. वर्षभर केलेला तप आणि या एका दिवशी केलेला तप समान आहे. आयुष्यभर केलेलं पाप आणि या एकाच दिवसामध्ये घेतलेलं नाव उद्धाराला कारणीभूत आहे.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल.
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 हातवरी करा,
शिव बोल शिव बोल शिव शिव बोल.
शिव बोल शिव बोल शिव शिव बोल.
हरी बोल हरी बोल हरी हरी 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 बोल.
मुखानं म्हणू लागा आणि हातानं टाळी वाजवा.
शिव बोल शिव बोल शिव शिव बोल.
शिव बोल शिव बोल शिव शिव बोल.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल.
शिव बोल शिव बोल शिव शिव बोल.
शिव बोल शिव बोल शिव शिव बोल.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल.
शिव बोल शिव बोल शिव शिव बोल.
शिव बोल शिव बोल शिव शिव बोल.
शिव बोल शिव शिव बोल.
शिव बोल शिव शिव बोल.
हरी बोल हरी बोल हरी हरी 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 बोल.
शिव बोल शिव बोल शिव शिव बोल.
शिव बोल शिव बोल.
केदारेश्वर भगवान की जय, सब संतन की जय, भारत माता की जय. म्हणून या महाशिवरात्रीच्या दिवशी देवाचं नाव घेत राहायचं, चांगलं असते.